नमस्कार, मी शांतीलाल रेडे पाटील. आपण पाहताय Shripur Warta News. आज मनोज जरांगे पाटील हे आंतरवाली सराटीवरून मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी हे मुंबईच्या दिशेने रवाना झालेले आहेत. ते एकोणतीस तारखेला मुंबई येथील आझाद मैदान या ठिकाणी उपोषणासाठी बसणार आहेत. तर त्यांच्याच उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी महाराष्ट्राच्या कानकोपऱ्यातून हे अखंड मरा मराठा समाजाचे समाजबांधव हे मुंबईच्या दिशेने जाणार आहेत. तर आज माळशिरस तालुक्यातील बोरगाव या ठिकाणी सकल मराठा समाजाचे काही बांधव हे आपल्या समवेत आहेत. आज बोरगाव येथील श्रीनाथ मंदिर या ठिकाणी एक बैठक त्यांनी या ठिकाणी आयोजित केली होती. नेमकं त्या बैठकीमधील विषय काय होते हे आपण या समाज बांधवाकडून या ठिकाणी जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम जय शिवराय.
जय शिवराय, जय जिजाऊ.
आज आपण या ठिकाणी सकल मराठा समाज बोरगाव यांच्या वतीने एक नियोजन बै बैठक या ठिकाणी आयोजित केली होती. तर नेमका बैठकीचा काय विषय होता?
जे मनोज दादा जरांगे पाटील यांनी जे समाजासाठी स्वतंत्र आपल्याला आरक्षण पाहिजे ह्याच्यासाठी जे गेले तीन चार वर्ष वर्ष झाले जी मोहीम राबवलेली आहे, त्या मोहिमेला आपण समाज म्हणून आणि एक गाव म्हणून आम्ही सगळ्यांनी एक बैठक घेऊन आम्ही जास्तीत जास्त संख्येनं त्या मोर्चामध्ये सहभागी होण्याचं आमचं नियोजन ठरलेलं आहे. आणि आम्हाला आरक्षणाची का गरज आहे ह्याच्यावर आम्ही सखोल चर्चा केली मध्ये त्या बैठकीमध्ये आम्ही आणि आम्ही सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे आम्ही बै मोर्चामध्ये सहभागी होणार आहे.
आज मनोजदादा जरांगे पाटील हे आंतरवालीवरून मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईच्या दिशेने रवाना झालेत, परंतु प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारची हालचाल ही अद्याप तरी जाणवून येत नाही. त्याबद्दल काय सांगाल आपण?
कसं आहे, सरकारचं धोरण दिसतंय की म्हणजे जाती जातीमध्ये भांडणं लावून सतत मूळ मुद्द्याकडून म्हणजे शिक्षण, आरोग्य, रोजगार ह्याच्यापासून समाज विचलित व्हावा असं धोरण दिसतंय. त्याच्यामुळं ते वेळ लावतंय प्रशासन. आणि म्हणजे ओबीसी समाज आणि मराठा समाज ह्यामध्ये कशी एकमेकांच्या मनामध्ये कशी एक आडी तयार होईल, आडी तयार करायचा ह्या माध्यमातून सरकार प्रयत्न करतंय. पण आम्ही समाज म्हणून आम्ही कायम लीडिंग रोलमध्ये मराठा समाजानं महाराष्ट्रात कायम मागच्या श शंभर वर्षात नेतृत्व केलेलं आहे. आणि आमचे जे ओबीसी बांधव आहेत त्यांनाही आमच्याबरोबर आम्ही आमच्याबरोबरीनंच सगळ्या सुखदुःखात सहभागी घेऊन आम्ही समाज गाव एकत्र नांदलेलो आहे आणि तो सरकारचा डाव आम्ही यशस्वी होऊ देणार नाही.
अ, महाराष्ट्र आणि या अ, आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी समाज बांधव जात आहेत, त्याबद्दल काय सांगाल आपण?
समाजाने एकजूट होऊन मनोज जरांगे यांच्यासोबत जायचं सगळ्यांनी ठरवलेलं आहे. त्यामुळं सगळेजण उद्या संध्याकाळी आठ वाजता निघणार आहेत.
उद्याला
उद्या संध्याकाळी आठ वाजता सगळे स समाज बांधव निघणार आहेत.
या आंदोलन आहे मनोजदादांचं, यामध्ये अ, आमदार असतील, खासदार असतील, हे मराठा आरक्षणावरती अद्याप तरी मौन बाळगून आहेत, त्याचं काय कारण असू शकतं?
काय त्यांचं राजकीय त्यांचा हेतू असेल ते त्यांच्यासाठी ते त्यांची करत असतील, आपल्याला त्यांचं घेणं देणं नाही. आपला मराठा समाज कसा एक होऊन जसं मनोज दादा जरांगेला पाठिंबा देतील खंबीरपणे, त्यांच्या मागं आपण जाणार आहे. राजकीय नेत्याबरोबर आपण कोणीही जाणार नाही.
बोरगावमधून किती अ, समाज बांधव मुंबईच्या दिशेने जातील?
बोरगावमधून बहु जास्तीत जास्त संख्येने लोक निघायच्या तयारीत आहेत.
जास्तीत जास्त बोरगावचं
बोरगावमधून चारशे ते पाचशे समाज बांधव अठ्ठावीस ऑगस्टला रात्री नऊ वाजता निघणार आहेत. याची पूर्ण तयारी आजच्या बैठकीत झालेली आहे, चावडी बैठकीत. आणि समाजाचा उत्स्फूर्त प्रतिसाद मनोजदादा जरांगे पाटील यांच्या जो आरक्षणाचा मुद्दा उचलून धरला आहे त्याला सहभागी होण्यासाठी बोरगावमधून आम्ही समाज बांधव एका मनाने एका दिलाने जाणार आहोत. आणि सरकारला एकच विनंती करतो की मराठा समाजाचा अंत किती पाहणार आहे, कारण आमचे पाचशे जवान शहीद झालेले आहेत मराठा समाजाचे, त्यांच्या आणखीन जखमा बुजलेल्या नाही तरी सरकार यावर का निर्णय घेत नाही एकमताने? कारण प्रत्येक वेळेस नवी समिती नेमतंय, त्याला अहवाल मागतंय, परत ते अहवालाच्या प्रतिवादी कोण तर तयार करतं. आता आझाद मैदानावर परवानगी असूनसुद्धा परत काही लोकांना जनहित याचिका दाखल करून परत तिथलं आंदोलन विस्कळीत कसं होईल, मराठा समाजात कशी फूट पडेल, यासाठी सरकार सारखं नियोजन बदलते.
या ठिकाणी राह राहण्याची व्यवस्था असेल, जेवण व्यवस्था असेल किंवा येणारा खर्च असेल, त्याबद्दलचं नियोजन या ठिकाणी कशा पद्धतीने केलेलं आहे?
सर्व समाज बांधवांनी आपापल्या खिशातूनच पैसे घालून मुंबईसाठी आरक्षणासाठी येणार आहेत. आणि त्याच्यासाठी कोणाची अशी वर्गणी वगैरे काय आम्ही घेणार नाही. आणि जेवढे जाणार आहेत ते स्वखर्चाने जाणार आहेत, ते स्वतःची काळजी स्वतः करणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं ही पैसे हे किरकोळ आहेत, आमच्या उज्ज्वल भविष्याच्या मुलांसाठी जायचं आहे आम्हाला. आम्हाला आरक्षण पाहिजे आणि ते आरक्षण ओ बी सीमधून पन्नास टक्क्याच्या आतूनच आरक्षण कुणबीमधूनच मिळणार आहे. इतर कोणतंही सरकारनं नवीन पायंडा पाडून नवीन कुठल्या तरी एखादी योजना आणून त्याच्या अंतर्गत आरक्षण देण्याचा मराठा समाजाला प्रयत्न फसवणूक आतापर्यंत झालेली आहे. मंडल आयोगाच्या शिफारसीनुसारच मराठा समाजाला पन्नास टक्क्याच्या आतूनच आरक्षण मिळण्यासाठी मनोजदादा जरांगे पाटील यांनी जो उपोषणाचा आता हत्यार उपसले त्यासाठी मराठा समाज मोठ्या ताकदीने अकलूज या भागातून कमीत अकलूज आणि माळशिरस या भागातून कमीत कमी पाचशे ते सहाशे गाड्या जाणार आहेत. त्याच्यात मोठ्या प्रमाणात बोरगावचा सुद्धा सहभाग आहे. आणि आम्हाला आरक्षण आणि तीन गॅजेट आणि तीन गॅजेट सातारा, हैदराबाद आणि बॉम्बे गॅजेट लागू केलं तर पश्चिम महाराष्ट्राला महाराष्ट्रा भागातला बहुतांश मराठा समाज कुणबीमध्ये टर्न होऊ शकतो. आणि जे र त्याच्यातून जर राहिलेला पाच टक्के समाज आहे तो सगळे सोयरे यातून जर सगळे सोयरेची अंमलबजावणी शासनानं केली तर त्यामध्ये सुद्धा मराठा समाज संपूर्ण येऊ शकतो. अठ्ठावन्न हजार अठ्ठावन्न लाख नोंदी निघाले ते मराठा समाजाच्या आणि माळशिरस तालुक्यात साडेआठ हा साडेआठशे नोंदी ओप कुणबी समाजातून मिळालेल्या आहेत आणि या भागातील आणखीन आमच्या भागातील राहिलेले आहेत. तरीसुद्धा मनोजदादा जरांगे पाटील जोपर्यंत मैदानात आहे तोपर्यंत बोरगावचा प्रत्येक समाज बांधव मुंबईच्या मैदानात थांबणार आहे, तिथून आरक्षण घेऊनच नाथबाबाच्या चरणी वाहणार आहेत, अशी आम्ही सर्वांनी शपथ घेतलेली आहे.
महाराष्ट्रातील जे आमदार असतील, खासदार असतील किंवा काही राजकीय नेते असतील, हे फक्त मतदानापुरता मराठा समाजाचा वापर करतायत आणि आरक्षणाच्या वेळेस या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं पाऊल उचलत नाहीत, असं वाटतंय का आपल्याला?
ते ज्या त्या पक्षाची एक स्ट्रॅटेजी ठरलेली आहे, एक स्ट्रक्चर ठरलेलं आहे, त्याच्या बाहेर कुठलाही नेता पुढारी या बाहेर जाऊन काम करू शकत नाही. त्याच्यासाठी आम्हाला आत्तापर्यंत जेवढं राजकारण झालं त्याच्यापेक्षा आम्हाला छत्रपती शिवराय शंभूराजे असतील यानंतर जो प्रामाणिक चेहरा मनोजदादा जरांगे पाटील यांचा आम्हाला मिळालेला आहे, त्याच्याबरोबर देश देशातील आणि राज्यातील संपूर्ण मराठा समाज त्यांच्यावर विश्वासाने त्यांच्याकडे पाहतो आणि त्यांच्याकडूनच आमच्या मुलाचं भविष्य उभा राहणार आहे. यासाठी मनोजदादा जरांगे पाटीलसाठी आमचा सर्व परिसर त्यांच्या बाजूने उभा राहणार आहे. आणि जोपर्यंत मनोज मनोजदादा जरांगे पाटलाला शासनाला आश्वासन देतो की त्यांना काय जर झालं तर तुम्हाला सर्व जबाबदारी शासनाची असेल, एवढं बोलतो मी.
मनोजदादा जरांगे पाटील यांनी समाजाचा समाजाला एक शब्द दिलेला आहे की एक तर माझी अंत्ययात्रा निघेल, नाहीतर आपली विजय यात्रा निघेल, याबद्दल काय सांगाल?
अंत्ययात्रा निघणारच नाही, विजयात्राच निघणार आहे. आणि राहिला खासदार आमदाराचा प्रश्न, तर मराठा समाज खंबीर आहे. मराठा समाजाला खासदाराची आमदाराची कुठल्या पुढाऱ्याची गरज नाही. हा मराठा समाज त्याला खंबीर आहे आणि मनोजदादा जरांगे पाटलांच्या पाठीमागं मराठा समाज पूर्ण एकवटला आहे. आता कोणाची खासदाराची आमदाराची कोणाची गरज राहिलेली नाही.
बोरगावमधनं किती समाज बांधव जातील?
शंभर समाज बांधव, शंभर ते दीडशे समाज बांधव इथनं बोरगावमधनं आम्ही निघणार आहोत. उद्या संध्याकाळी आठ वाजता आम्ही इथनं निघणार आहोत.
सध्याची राजकीय परिस्थिती पाहता मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला काही अडथळा निर्माण होऊ शकतो का? त्यांचं आंदोलन मोडीत काढलं जाऊ शकतं का?
झालं तरी त्याचा काय उपयोग होणार नाही. मराठा बांधव मुंबईतनं हलणार नाही आणि जरांगे पाटील पण मुंबईतनं हलणार नाही.
मुंबई हायकोर्टाने त्यांना एक दिवसाच्या आंदोलनाचीच परवानगी दिलेली आहे, त्यानंतर काय होऊ शकतं?
होईल होईल सगळं व्यवस्थित होईल, काय अडचण येणार नाही. परत वाढवून बी मिळेल. आणि मनोजदादाचं उपोषण जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत क्लिअर राहील आणि आरक्षण घेऊनच आम्ही माघारी येऊ. तोपर्यंत आम्ही मुंबईमधनं हलणार नाही.
एक शेवटचा प्रश्न आपण विचारूयात.
अ, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी अ, एक आमच्या प पत्रकार बांधवांनी त्यांना एक प्रश्न विचारला होता की अ, मनोजदादा जरांगे पाटील हे मुंबईच्या दिशेनं आगेकूच करतायत, तर त्याबद्दल आपली काय भूमिका असेल? तर त्यांनी सांगितलं की काय असेल ते आमचं पोलीस प्रशासन पाहून घेईल. त्याबद्दल काय सांगचाल तुम्ही?
पोलीस प्रशासन म्हणजे कोण आहे? अठरा पगड जातीचे पोलीस आहेत ना. त्यांना आ आधी जे मराठा समाजाचे आठावन्न मोर्चे निघालेत, कसे निघालेत काय त्यांनी स्वतः डोळ्याने बघलेत. त्यामुळं पोलिसांचे आम्हाला सपोर्टच राहणार आहे. त्यामुळं त्याचा काही विषय येणार नाही.
तर माळशिरस तालुक्यातील हे बोरगाव आणि या बोरगाव गावातून शंभर ते दीडशे हे समाज बांधव मुंबईच्या दिशेने जातील, दीडशे प्लसही होऊ शकतात. तर मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहण्याचं त्यांनी या ठिकाणी गावातील गावातील श्रीनाथ मंदिर आहे त्या श्रीनाथ चरणी त्यांनी शपथ वाहिलेली आहे की जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत होणार नाहीत, असंही या ठिकाणी त्यांनी सांगितले आहेत. Shripur Warta News चॅनलसाठी शांतीलाल रेडे पाटील, बोरगाव.
जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. कोण म्हणतो देत नाही, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. एक मराठा, चलो मुंबई.